नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. बैलगाडा शौकीन, बैलगाडा प्रेमी, बैलगाडा मालक चालक सगळ्यांसाठी खुशखबर आहे ती म्हणजे अशी, बबलू भाऊ सोनवणे यांची नवीन म्हैसूर वासरांची गाडी येणार आहे. ही गाडी म्हणजे मित्रांनो येत्या शुक्रवारी परवाच्या दिवशी चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे. मित्रांनो, बबलू भाऊ सोनवणे यांची म्हैसूर वासरांची गाडी आज पहिल्यांदा शुक्रवारी येते. त्याचं कारण म्हणजे असं आहे की चेन्नईमध्ये म्हणजे मद्रासमध्ये मित्रांनो म्हैसूर वासरांचा स्पेशल मेला लागलेला आहे. यात्रेनिमित्त तिकडे जे वासरं जमा झालेले, आतापर्यंत बबलूभाऊ सोनवणे यांचे जे मामा आहेत हे मामा त्यांचे जंगलात फिरून किंवा खेडोपाडी फिरून मद्रासमधून वासरं जमा करत होते. पण आता तिथं मेळा लागलेला आहे आणि मेलामधून मित्रांनो एकदम क्वालिटीचे वासरं निवडून निवडून त्यांनी खरेदी केलेले आहेत. कारण की ज्या वेळेस मेला लागतो त्यावेळेस खूप चांगले चांगले क्वालिटीचे प्रदर्शनासाठी भारी भारी वासरं आलेले असतात. तर तिथून मित्रांनो एकदम क्वालिटीचे वस्त्र खरेदी केलेले आहेत. फक्त विषय असा होता की वासरं खरेदी तर केले, पण जो आपण व्हिडिओ प्रत्येक वेळेस त्यांचा सोडतो, ज्यावेळेस ते खेडोपाड्यावरनं माल खरेदी करत असतात त्यावेळेस जो व्हिडिओ आपण शूट केलेला असतो तो जे व्हिडिओ काढत असतो वासरं पळवताना, ते वासरं पळवता आलेले नाही आहेत. कारण की मित्रांनो तिथे खूप गर्दी होती मेलाची. पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मेला बघायला भेटणार आहे. संपूर्ण मेला बबलू सोनवणे यांचे मामा माऊली शेठ यांनी शूट केलेला आहे. मेला कसा भरलेला आहे हे देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आज आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा तुम्हाला मद्रासमधील म्हैसूर वासरांचा जो मेला असणार आहे, जी जत्रा असणार आहे, हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आता पुढे मेला बघायला भेटेल, तर मेला देखील बघा आणि वासर कशी क्वालिटीची खरेदी केलेले आहेत. बबलू सोनवणे यांचे मामा आपल्याला तीन मिनिटांमध्ये एक मेला वगैरे दाखवणार आहेत आणि सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित दाखवणार आहेत. वासरं वगैरे संपूर्ण, तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
मित्रांनो, इथं जागा नाही व्हिडिओ काढायला, त्याच्यामुळे काय आहे, इथं एकदम फक्त फोटो काढले गेले आणि वासरांची एवढी क्वालिटी आहे, एकही वासर असं म्हणजे गोंडा खाली करून पळणार नाही, शेपूट खाली करून पळणार नाही, सगळं एकच नंबर क्वालिटी आहे. फक्त विषय असा आहे की इथं जागाच नाही व्हिडिओ काढायला, सगळे एकदम जागा म्हणजे अजिबात जागा नाही इथं व्हिडिओ काढायला. हे बघा, इथं सगळं असं एकदम इथं असं सगळी यात्रा आहे. यात्रेमध्ये असं सगळं काही इथं ज- गाड्या गुड्या लागलेल्या आहेत आणि आम्ही अशा गाड्या गुड्याच्या याच्यातून हे ब हे बघा, इथून अशा एवढ्या जागेतून आम्ही फोटो काढलेले आहेत. आम्ही सगळे म्हणजे असे जागा नसल्यामुळे काय आहे, फोटो काढायला भेटले, व्हिडिओ काढायला भेटले नाही आम्हाला. आम्ही थोड्याशा जाग्यामध्येच तरी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न, फोटो काढलेले आहेत. हे बघा इथं सगळे.
हे बघा, इथून अशी एवढी जागा आहे, इथं सगळ्या गाड्या वगैरे लागलेल्या आहेत आणि इकडे हे सगळी जत्रा आहे. इथून ही सगळी जत्रा आहे एकदम. हे बघा, सगळे जत्रा जत्र्यामुळे आणि या गाडींमुळे आम्हाला. हां, हे बघा, हे आमचे मित्र मंजू अण्णा, हा इथला आपला जोडीदार आहे. त्याच्यामुळे हे बघा मित्रांनो, हे सगळे इथे जत्रेचे मंडप वगैरे टाकून वासरं आहेत. हे सगळे इथं असं मंडप वगैरे टाकलेलं आहे. हे आमचा आमचा मंजू अण्णा. हे ते काय शिंग मोडलेलं वासरू आहे, एकच नंबर क्वालिटी आहे. पण आपल्याकडे शिंग मोडलेले असे घेत नाही बांधलेले. एक एक लाख रुपयाला हे वासरू दिलेलं आहे. ह्या बाजारामध्ये हे वासरू एक लाख रुपयाला विकलं आहे. हे बघा, इकडं तुम्हाला दाखव, हे फक्त दाखवण्याचं कारण असं आहे की आपण प्रत्येक वेळेस घरी जाऊन वासरं घेतो, यावेळेस आपण जत्रेत येऊन वासरं घेतलेले आहेत. आणि विषय कसा आहे की इकडं सगळं म्हणजे एकदम एकदम क्वालिटीचा माल आहे. हे बघा, इकडं सगळे पब्लिक आहे. हे बघा, हे मंडप टाकून बघा, इथं मंडप टाकलेला आहे, एवढा मोठा मंडप आहे. मंडपमध्ये हे सगळं काही वासरं आहे. बघा, इथं वासरं आहे, इथं हे वासरं आहे, हे बघा हे वासरं आहे. ही सगळी जत्रा आहे. इकडे जत्रेमध्ये इकडे सगळं मंडप टाकून बैल वगैरे आहेत. अशी ही कमीत कमी पाच किलोमीटरची जत्रा आहे. पाच किलोमीटरपर्यंत जत्रा आहे ही सगळी. हे बघा, सगळं म्हणजे असं इथं आपण दरवेळेस घरी माल खरेदी करतो, आपण ह्यावेळेस जत्रेतून माल खरेदी केलेला आहे, त्यामुळे काही विषय नाही. हे बघा, प्रदर्शनचे जनावर आहे तिथं. हे बघा, हे हल्लीकर, प्युअर हल्लीकर, एक नंबर हल्लीकर आहे. हे बघा, हल्लीकर, प्युअर हल्लीकर आहे. यांची किंमत कमीत कमी वीस ते पंचवीस लाख रुपये. हे फक्त प्रदर्शनसाठी आलेले. हे बघू शकता, लाइटिंग वगैरे सगळे लाइटिंग लावलेली आहे. चला तर मित्रांनो, इकडे बघा, सगळ्या अशा पद्धतीची लाइटिंग लावलेली आहे, तुम्हाला दाखवू शकतो. बघा, हे बघा, मंडपला लाइटिंग आहे पूर्ण.
तर मित्रांनो, कसं काय वाटला मेला वगैरे संपूर्ण? तुम्ही तुम्हाला जे ज्या गोष्टी पा पाहायला भेटलेल्या आहेत तिथं सगळं बघायला भेटलं. तर म्हणजे एक तिथं पडवायला जागा नव्हती, पण जे वासरं खरेदी केलेले तुम्ही बघू शकता फोटोच्या माध्यमातून तुम्हाला एकदम क्वालिटीचे वासरं खरेदी केलेले आहेत. ज्यावेळेस गावखेड्यामध्ये फिरत होते त्यावेळेस वासरं भेटणं नाही भेटणं खूप मोठी गोष्ट असते, पण डायरेक्ट मेला लागलेला आहे त्याच्यामुळे पटेल ते वासरं खरेदी करू शकतात, ते पण क्वालिटीचे. म्हणून पहिल्यांदा ही मद्रासमधून जत्राचा माल किंवा मेलाचा माल आपल्या चाळीसगावमध्ये येणार आहे. म्हणून एवढी भारी संधी तरी कोणी सोडू नका, कारण की टोटल चोवीस वासरांची खरेदी केलेली आहे. तुम्ही संपूर्ण पट्टीच्या पट्टी पाहिली, एकदम पट्टी एका जागेवरती बांधलेली आहे. तर हा चान्स कोणीही मिस करू नये, कारण की खूप क्वालिटीचे वासरं हे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. गाडी पहिल्यांदा शुक्रवारी येते, नाही तर गाडी नेहमी मंगळवारच्या दिवशी चाळीसगावमध्ये येत होती, पण आज पहिल्यांदा गाडी शुक्रवारी चाळीसगावमध्ये येणार आहे. संपूर्ण पत्ता आहे कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगावच्या समोर ऐंशी फुटी रोड आहे. तर ऐंशी फुटी रोडवर मित्रांनो म्हसोबा मंदिरच्या पुढे बबलू सोनवणे यांचं शेड आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला मार्केटजवळ यायचं आहे. मार्केट हे घाट रोडला आहे. तुम्ही कुठेही आलं तर मार्क चाळीसगाव असं मोठं नाही आहे, तुम्हाला लगेच मार्केट माहीत पडून जाईल. कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ आले तिथून लगेच तुम्हाला ऐंशी फुटी रोड समोरच आहे. आणि कोणालाही तुम्ही विचारलं की बबलू सोनवणे यांचं शेड कुठे आहे, तर तुम्हाला लगेच शेड देखील मित्रांनो कोणीही सांगून देतील. तसं त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याशी करा किंवा माऊली शेठशी कॉन्टॅक्ट करा. दोघांचे मोबाईल नंबर तुम्हाला दिलेले आहेत. घ्यायचा असेल तर लगेच संपर्क साधा. वासरं तुम्ही बघू शकता, एकदम क्वालिटीचे वासरं खरेदी केलेले आहेत. फक्त विषय एवढा आहे, वासरं पडवता आलेले नाही आहेत, पण वासरं फुल करंट एकदम एक नंबर क्वालिटीचे तुम्हाला. तसंच मा माऊली शेठ यांनी व्हिडिओच्या माध्यमातून देखील सांगितलेलं आहे, बोलून दाखवलेलं आहे आणि मेला कसा भरलेला आहे हे देखील त्यांनी थोडक्यात आपल्याला दाखवलेलं आहे, है ना. एकदम चमकचे वासरं, एकदम पॉलिशचे क्वालिटी पण वासरं मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे का. एक नंबर वासरू बघा तुम्ही. तर बाकी जे बैलगाडा मालक चालक आहेत यांना काय सांगायची गरज नाही, त्यांची नेहमी नजरेतनं वासरं जात असतात. ते वासरू लगेच फोटोवरती किंवा व्हिडिओच्या माध्यमातून वासरू ओळखून घेतात की वासरू कशा क्वालिटीचं आहे. तरीही जो कोणी नवीन असेल त्यांच्यासाठी सांगणं आहे की वासरं क्वालिटीचे आणलेले आहेत. माऊली शेठ यांनी सांगितलेले आहे की आकाश भाऊ वासरं एकच नंबर क्वालिटीचे आहेत. आत्तापर्यंतची आपली सगळ्यात भारी गाडी ही येते, कारण की आपण मेल्यातनं माल खरेदी केलेला आहे, यात्रेमधून हा माल संपूर्ण खरेदी केलेला आहे. यात्रेचा माल मित्रांनो नेहमी चांगला असतो, कारण की खूप लांब लांबून लोक येत असतात यात्रेमध्ये आणि क्वालिटी आणत असतात, जेणेकरून दाम लागला पाहिजे असं. आणि प्रदर्शन देखील वेगळं वेगळं होत असतं, पशु प्रदर्शन वगैरे सगळ्या गोष्टी बघायला भेटतात. तर व्हिडिओ वगैरे संपूर्ण बघा आणि संपूर्ण पाहण्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर तुमचे कोणी मित्र वगैरे असतील त्यांना देखील हा व्हिडिओ पुढे पाठवा, जेणेकरून त्यांना जातीवंत मद्रासी वासरं, म्हैसूर वासरं शर्यतीसाठी म्हणा किंवा घरचा जुग्गा करण्यासाठी देखील तुम्हाला घेण्यास मदत होईल. क्वालिटीचे एकदम जबरदस्त वासरांची गाडी ही आज येत आहे आपलं शुक्रवारी परवाच्या दिवशी चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे शुक्रवारी गाडी ही चाळीसगावमध्ये असणार आहे. पूर्ण पत्ता पुन्हा एकदा ऐका, कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगावच्या समोर ऐंशी फुटी रोड वरती बबलू सोनवणे यांचं शेड आहे. खूप गर्दी असते, तुम्ही देखील येऊ शकतात. ऑनलाईन कुठलंही वासरं दिलं जाणार नाही, तुम्हाला इथे शेडवरती यावं लागेल किंवा ज्या दिवशी गाडी उतरली त्याच्यानंतर तुम्हाला वासरू ऑनलाईन खरेदी करता येईल. पण गाडी येताना तुम्हाला ऑनलाईन वासरू खरेदी करता येणार नाही. जोपर्यंत गाडी शेडवरती उतरत नाही तोपर्यंत एकही वासरू ऑनलाईन दिलं जाणार नाही.
शेडवरती एकदा गाडी उतरली, जर समजा तिथं कोणाला ते वासरू कोणी नाही घेतलं, दाम नाही बसला, तर तुम्हाला शंभर टक्के ते वासरू नंतर ऑनलाईन दिलं जाईल. पण गाडीतलं गाडीत तुम्हाला ऑनलाईन वासरू दिलं जाणार नाही. त्यासाठी तुम्हाला शेडवरती यायचं आहे. दहा वाजता तुम्ही शेडवरती एक्झॅक्ट चाळीसगावमध्ये शेडवरती दहा वाजता पोहोचा. सकाळी तुम्हाला माल घेण्यासाठी भेटेल. अधिक माहितीसाठी फोन नंबर दिलेला आहे, कॉल करा.